नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांधीनगरमध्ये खुनाचा उलगडा, तीन तासात पाच आरोपी जेरबंद, दोन बालकांना ताब्यात. गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या प्रकरणाचा तात्काळ छडा लावण्यात आला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व करवीर पोलिसांच्या कारवाईत एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या वाजता विठ्ठल उर्फ बबलू सुभाष शिंदे राहणार कोयना कॉलनी, गांधीनगर याचा धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून करण्यात आला. हा प्रकार गांधी पुतळ्याजवळील बागेजवळील रस्त्यावर घडला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व गांधीनगर पोलिसांना समांतर तपासाचे आदेश दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांची स्थापना करून गुन्हेगारांचा शोध सुरू करण्यात आला. तांत्रिक माहिती व गोपनीय तपासाद्वारे अवघ्या तीन तासात पाच आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा शोध लावण्यात आला. अटक केलेल्या आरोपींची नावं याप्रमाणे: शलमन उर्फ सत्या सुरेश कांबळे वय बावीस, प्रथमेश लक्ष्मण कानडे वय बावीस, शुभम गणेश शावळे वय एकवीस, समीर उर्फ नॉटी दावतसाब नदाफ वय तेवीस, सोमनाथ दत्ता भोसले वय तेवीस. प्राथमिक तपासात मयत व विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यात किरकोळ वाद झाल्याचं समोर आले. आरोपींनी राग मनात ठेवून कट रचला आणि मयत विठ्ठल शिंदे याच्यावर हल्ला केला. हल्ल्यात चाकू, कोयता व दगडांचा वापर करण्यात आला. गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करत आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सागर वाघ, चेतन मसुटगे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रभावी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.